नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani News. मी राहुल गायकवाड आजच्या या बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. पाहूया शहरातील ठळक घडामोडी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भैय्यासाहेब आंबेडकर नगर येथे दीप प्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुरेश शेळके, सुमित जाधव, शेख कलीम, प्रमोद भाऊ कुटे, मिलिंद खंदारे, राहुल पंडित, सिद्धार्थ इंगोले, प्रेम ढगे, सुनील ढगे, आशाबाई दवणे, सुमनबाई इंगोले, मीरा कांबळे आदी भैयासाहेब नगरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मेणबत्त्याची आरास करून दीप प्रज्वलन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले.
घ्या ताई, त्रिशरण पंचशील सुरू करा आपण. इथले पूर्ण सिस्टीम जर कुणाला भीत असेल तर ती बाळासाहेब आंबेडकरांना, यासाठी की तुम्ही सर्वजण बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी.
आज वंचित बहुजन आघाडी च्या वतीने संपूर्ण परभणी जिल्ह्याची टीम आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. मराठी.
विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जगातल्या करोडो वंचितांचे उद्धार करते, symbol of the knowledge doctor Babasaheb Ambedkar यांचा चौसष्टवा महापरिनिर्वाण दिन. आजच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हा सर्वांना सोडून गेले होते आणि आज हा दिवस आमच्यासाठी शोकसागराचा आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या दलितांसाठी, वंचितांसाठी, इथल्या आदिवासींसाठी, त्यांसाठी व समस्त भारताच्या नागरिकांसाठी जी कामगिरी केलेली आहे त्या कामगिरीला जगात तोड नाही. आणि म्हणून या प्रसंगी समस्त भारतच नव्हे तर समस्त जग बाबासाहेबांना नतमस्तक होत आहे, त्यांना आपली भावपूर्ण अभिवादन करत आहे. या निमित्तानं आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी नमन, अभिवादन.
आणि याचबरोबर आजचं हे बातमीपत्रक संपलं. शहरातील ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा Parbhani News. तोपर्यंत नमस्कार.